रा. ना. सामाणी विद्यालय kolhapur इथं प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका आणि माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं 52वे विज्ञान प्रदर्शन आणि ग्रंथ महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं असून प्रशासन अधिकारी RV Kamble आणि न्यू एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्रभाकर हेरवाडे तसेच मुख्याध्यापक संघाचे आयोग RY Patil यावेळी उपस्थित होते. यावेळी विज्ञान प्रदर्शनात जवळपास 400 वैज्ञानिक उपकरणांचा समावेश असणारी उपकरणे विद्यार्थ्यांनी आणली होती. त्यांच्याबरोबर त्यांचे मार्गदर्शक शिक्षकही होते. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या मुख्य विषयास अनुसरून 7 उपविषयांतर्गत परीक्षण करून या विज्ञान प्रदर्शनाचा निकाल आज घोषित होणार आहे. या विज्ञान प्रदर्शनात बालवैज्ञानिकांनी विविध उपकरणांसह चांगलीच रंगत आणली. पाण्यावरती झेपावणारे अग्निबाण हे या विज्ञान प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण होते. आज दुपारी परीक्षण होऊन सायंकाळी पारितोषिक वितरण सोहळा पार पडणार आहे. यावेळी शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबवकर, उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे आणि मुख्य लेखाधिकारी अतुल आकुर्डे यांच्या हस्ते बालवैज्ञानिकांचा गौरव होणार आहे.